चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटून कार थेट पावभाजीच्या दुकानात घुसल्याची घटना नाशिक शहरातल्या त्रिकोणी गार्डन पोलीस चौकी परिसरातल्या काटेगल्ली येथे घडली आहे. या अपघातात महाविद्यालयीन विद्यार्थ्याला धडक लागल्याने विद्यार्थी गंभीर जखमी झाला आहे. त्याला तात्काळ स्थानिक नागरिकांच्या मदतीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून वाहनावर पोलिसांचा लोगो असल्याची चर्चा स्थानिक नागरिकांमध्ये सुरू होती. या प्रकाराचा अधिक तपास भद्रकाली पोलीस करत आहे. दुपारच्या सुमारास एम एच पंधरा ए बी झिरो आठशे बेचाळीस या चारचाकी वाहनातून साठ वर्षीय चालक आणि एक महिला प्रवास करत होते. अचानक चालकाचे कारवरील नियंत्रण सुटल्याने कारने महाविद्यालयीन विद्यार्थ्याला धडक देत थेट पावभाजी दुकानात घुसल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. नेमका अपघात कशामुळे झाला, ड्रंक अँड ड्राईव्हचा प्रकार आहे का की अन्य काही, याचा तपास भद्रकाली पोलीस करत आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Nashik.
भ्रष्टाचारांना शिक्षा, भ्रष्टाचारांना शिक्षा. हा बुलंद आवाज कुणाचा? हा बुलंद आवाज कुणाचा?
गुलमोहर रोकड प्रकरणात धुळे जिल्हा न्यायालयाने पोलिसांना चोवीस तासात दखलपात्र गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिल्याची माहिती माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या निकालामुळे अंदाज समितीतील बारा आमदार आरोपी होण्याची दाट शक्यता असल्याची माहिती देखील गोटे यांनी दिली आहे. न्यायालयाचा निकाल गोट्यांच्या बाजूने लागल्याने सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला आहे. दखलपात्र गुन्हा दाखल न झाल्यास उच्च न्यायालयात जाऊन आरोपींना पाठीशी घालणाऱ्या पोलिसांना सह आरोपी करण्याचा इशारा देखील गोटे यांनी दिला आहे.
न्यायालयाने निकाल दिला आहे ते कलम एकशे पंच्याहत्तर खाली ताबडतोब दखलपात्र गुन्हा दाखल करून आमच्या न्यायालयामध्ये एफ आय आर दाखल करा. आणि न्यायालयाने हे प्रकरण अदखलपात्र कसं होऊ शकतं असा प्रत्यक्ष प्रश्न तपासी अधिकाऱ्यांना विचारला होता. आणि न्यायालयाने सांगितलं की जे मला अधिकार दिलेले आहेत कलम एकशे त्र्याहत्तर, कलम एकशे पंच्याहत्तर आणि कलम दोनशे दहा. कलम दोनशे दहामध्ये अमर्याद अधिकार आहेत, अमर्याद, उच्च न्यायालयापेक्षा सुद्धा जास्त आहे. काय त्यामुळे आता यातून कोणाची सुटका होईल अशी शक्यता आम्हाला कोणाला वाटत नाही. तरी पण आम्ही पंधरा दिवस वाट बघू आणि पंधरा दिवसामध्ये काही झालं नाही तर न करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना त्यामध्ये सह आरोपी करा असं आम्ही पिटिशन हायकोर्टात दाखल केल्याशिवाय राहणार नाही. काय आलं लक्षात? कायद्याचं राज्य आहे का नाही? कारण सर्वोच्च न्यायालयाचे किमान किमान बारा ते पंधरा जजमेंट असे आहेत की जर आरोपीला पोलीस अधिकाऱ्यांनी पाठीशी घातलं असेल तर त्याला सह आरोपी दिलं पाहिजे. काय काय आमच्या वेळ आणू नये पोलिसांनी. आणि खरं म्हटलं म्हणजे राज्य सरकारचा लाज असेल तर या धुळ्याला इथून हाकललं पाहिजे. पाच पाच मिनिटात सहा सहा तास येत नाही आणि पत्रक काढतो रोज अकरा लोकांना तपासले, अरे तू कुणाचं काय तपासलं काय घेणं आम्हाला? काय अशा लोकांमुळे संबंध गृह खातं बदनाम झालेलं आहे. हे I P S नाही राहिले, हे आर एस एस झाले. भाजपचे शिपाई झाले खाकी गणवेशातले.
धुळे व नंदुरबार जिल्ह्यातील विविध विकास कामांच्या पाहणीसाठी मे महिन्यात विधिमंडळाची अंदाज समिती धुळे जिल्ह्यात दौऱ्यावर आली होती. अशातच अंदाज समितीचे प्रमुख असणारे आमदार अर्जुन खोतकर यांच्या स्वीय सहाय्यक असणाऱ्या किशोर पाटील यांच्या गुलमोहर विश्रामगृहातील रूम नंबर एकशे दोनमध्ये एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल माजी आमदार अनिल गोटे यांच्यासह सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाला पकडून दिला होता. बऱ्याच दिवसानंतर पोलिसांनी या प्रकरणात अदखलपात्र गुन्हा दाखल केला होता. पोलिसांच्या कारभाराविरोधात माजी आमदार गोटे यांनी धुळे जिल्हा न्यायालयात धाव घेतली होती. अखेर धुळे जिल्हा न्यायालयाने या प्रकरणात कलम एकशे चौऱ्याहत्तर, एकशे त्र्याहत्तर, दोनशे दहा ब, एकशे पंच्याहत्तर तीन कलमानुसार दखलपात्र गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहे. न्यायालयाच्या आदेशाचे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी स्वागत करत फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे. रस्ताच नसल्याने वीस किलोमीटर बांबू झोळीतून जीवघेणी पायपीट करून रुग्णाला रुग्णालयात घेऊन जाण्याची वेळ स्थानिक आदिवासी बांधवांवर आली आहे. हा प्रकार नंदुरबार जिल्ह्यातील अक्राणी तालुक्यातील केलापाणी गावात घडला आहे. वीस किलोमीटर जीवघेणी पायपीट करून तोरणमाळ येथील आरोग्य केंद्रात जावे लागत आहे. त्यामुळे आदिवासींच्या जिल्ह्यात आदिवासी बांधवांचे हाल होत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. नंदुरबार जिल्ह्यात विविध विकास कामांसाठी दरवर्षी कोट्यवधी रुपयांचा निधी येतो. मग या भागातील रस्ते का होत नाही? लोकप्रतिनिधी फक्त निवडणुकीपुरताच आश्वासन देतात का? प्रत्यक्षात लोकप्रतिनिधींसह प्रशासन काम का करत नाही? असे अनेक सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. रतिलाल परता पावडा या तीस वर्षीय केलापाणी येथील रुग्णाला असह्य वाटत असल्याने त्याला तोरणमाळ येथील रुग्णालयात घेऊन जाण्यासाठी केलापाणी येथे रस्ताच नसल्याने आदिवासी बांधवांनी बांबू झोळी करत जंगलातून पायपीट केल्याचा प्रकार समोर आला आहे. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून आदिवासी बांधव या भागात मरण यातना भोगत असल्याचे दिसत आहे. आदिवासी बांधव मुख्य प्रवाहात कधी येतील असा प्रश्न या प्रकारामुळे समोर येत आहे. अनेक लोकप्रतिनिधींनी अनेक वेळा रस्ता करून देण्याचं आश्वासन दिलं, मात्र लोकप्रतिनिधींचं आश्वासन फक्त निवडणुकीपुरताच मतदान घेण्यासाठीच होतं का? प्रशासनाला या भागातील समस्या दिसत नाही का? असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. भारताला स्वातंत्र्य होऊन अठ्ठ्याहत्तर वर्ष होऊन देखील नंदुरबार जिल्ह्यातील ग्रामीण भागातील आदिवासी बांधव पारतंत्र्यात जगत असल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधींसह प्रशासनाने आदिवासी बांधवांच्या या समस्येकडे लक्ष देऊन त्या सोडवाव्यात असं आवाहन Maza Maharashtra न्यूज चॅनल नंदुरबार जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींसह प्रशासनाला करत आहे. प्रतिनिधी सुलतान पावरा, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार. शेतकऱ्यांच्या शेतीकामासाठी उपयुक्त असणाऱ्या ट्रॅक्टर, ट्रॉली, रोटावेटर व टँकर चोरणाऱ्या शिंदखेड्याच्या तिघांना एल सी बीच्या पथकाने अटक करत अकरा लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणात एल सी बीच्या पथकाने चार गुन्हे उघड केले आहे, तर उर्वरित फरार चार आरोपींचा शोध पोलीस घेत आहे. राहुल उर्फ गोलू गणपत सिंग गिरासे, वय सव्वीस वर्ष, राहणार दराणे. प्रशांत उर्फ गोलू समाधान पाटील, वय पंचवीस वर्ष, राहणार निशाणे. चेतन उर्फ बंटी योगेश पवार, वय एकोणीस वर्ष, राहणार दराणे असे तिघांना ताब्यात घेतले आहे. त्यांनी सदरचा गुन्हा अनिल भिल, राहणार साळवे, कालू भिल, दादू उर्फ चोक्या कोळी, राहणार साळवे व टँकर विकत घेणारा उमेश राजेंद्र पाटील, राहणार निशाणे, हे सर्व राहणार शिंदखेडा यांच्या मदतीने गुन्हा केल्याची कबुली वरील तिघांनी दिली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास एल सी बीचा पथक करत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात पथकाने केली आहे.
शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा, शिंदखेडा श परिसर तसेच सोनगीर या पट्ट्यामधून शेती अवजारे, रोटावेटर, शेती कामातील ट्रॅक्टर, पाण्याचे टँकर असे चोरीला गेलेल्याच्या बऱ्याचशा घटना घडलेल्या होत्या. त्या अनुषंगाने संबंधित पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल होते. माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी सदर गुन्ह्यांचा सखोल तपास करून यातील आरोपी व मुद्देमाल रिकव्हरी करण्याबाबत आदेशित केलेले होते. त्याप्रमाणे शिंदखेडा पोलीस पोलीस ठाणे हद्दीतील स्थानिक गुन्हे शाखेचे बीट अंमलदार यांना गोपनीय माहिती मिळाली होती की काही तरुण मुले हे अशा पद्धतीने शेती अवजारे चोरून त्यांची विक्री करतायत. त्या पद्धतीने दराने निशाने इथून राहुल उर्फ गोलू गणपत गिरासे, प्रशांत उर्फ गोलू समाधान पाटील, चेतन उर्फ बंटी योगेश पवार या तीन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे इतर तीन साथीदार यांनी त्यामध्ये त्यांना मदत केल्याचे सांगून यामध्ये दोन ट्रॅक्टर, एक ट्रॉली, एक रोटावेटर असा मुद्देमाल त्यांनी काढून दिलेला आहे. त्याची अंदाजे किंमत अकरा लाख पर्यंत आहे. अकरा लाखाचा मुद्देमाल जप्त करून सदर आरोपींना दोंडाईच्या शिंदखेडा आणि सोनगीर पोलीस स्टेशनला पुढील कारवाई कामी जमा करण्यात आलेले आहे. तसेच या गुन्ह्यातील इतर आरोपी अनिल भिल राहणार साळवे, कालू भिल, दादू उर्फ चोख्या कोळी राहणार साळवे, उमेश राजेंद्र पाटील राहणार निशाणे यांनी या गुन्ह्यांमध्ये त्यांना बरोबरीचा सहभाग केलेला आहे. सध्या हे आरोपी फरार आहेत. त्यांचा शोध घेऊन व इतरही असे गुन्हे केलेले आहेत का याचा तपास करून त्यांना अटक करण्याची तजवीज करीत आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्युज, धुळे. शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या शिंदखेडा येथील वैकुंठवासी हरिभक्त पारायण नाना महाराज यांच्या प्रेरणेने निघालेल्या हरिभक्त पारायण मेघश्याम महाराज यांच्या दिंडीचे धुळ्यात जल्लोषात स्वागत करण्यात आले आहे. अध्यात्म आणि विज्ञान यांची सांगड घालणारी ही दिंडी प्रत्येक गावाच्या मुक्कामाच्या ठिकाणी वृक्षारोपण करत पर्यावरणाचा संदेश देखील देत असते. यावेळी आदर्श दिंडीचा लाभ घेण्यासाठी जुने धुळ्यात नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी चंद्रकांत पोतदार, हिरामन गवळी, प्रमोद पोतदार, कोमल पोतदार, अमित पोतदार यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रामकृष्ण हरी. महाराष्ट्राचं वारकऱ्यांचं आराध्य दैवत श्री क्षेत्र पंढरपूर येथे महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश या राज्यातून आषाढी शुद्ध एकादशी निमित्त गेल्या अनेक शतकांपासून सुरू असलेली ही पंढरीची वारी आज उत्तरोत्तर वाढत आहे आणि म्हणून धुळे जिल्ह्यातून बालाजी संस्थान शिंदखेडा तालुक्यातील वैकुंठ निवासी नाना महाराज बुवा यांच्या प्रेरणेने सुरू झालेली ही वारी आज तेथील मठाधिपती परमपूजनीय मेघश्यामजी महाराज बुवा यांच्या माध्यमातून धुळे महानगरीमध्ये तिचं प्र आगमन झालेलं आहे. धुळे शहरामध्ये प्रथमतः आगमन झाल्यानंतर नारायण बुवा समाधी येथे दर्शन घेतल्यानंतर आता या ठिकाणी धुळे शहरातील एक उद्योगपती, चहाचे मोठे व्यापारी, गजानन टी हाऊसचे मालक हरिभक्तपरायण चंद्रकांत उर्फ गोटू नाना पोद्दार यांच्या निवासी ही वीस वर्षापासून आलेली ही दिंडी सोहळा या ठिकाणी आलेला आहे. या दिंडीचं आम्ही सर्वजण स्वागत करतो आणि या वर्षापासून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी वारीच्या वारकऱ्यांना आरोग्याची काळजी घेण्यासाठी निर्मल वारी आरोग्य वारी म्हणून सुरू केलेली आहे. धुळे महानगरामध्ये धुळे शहराचे धर्मयोद्धा आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या माध्यमातून व शासनाच्या माध्यमातून एबी फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी आम्ही आजपर्यंत चार दिंडींचा हा सो कार्यक्रम केला. आज ही पाचव्या दिंडीचा कार्यक्रम या ठिकाणी आहे आणि प्रत्येक वारकऱ्याची या ठिकाणी आरोग्य चाचणी केल्या जाते. त्यांच्याबरोबर औषधं, गोळ्या, किट देऊन त्यांचं या ठिकाणी आरोग्य तपासणी केल्या जाते. याचे प्रमुख कमलेश भाऊ देवरे आणि डॉक्टर योगेश पाटील यांच्या माध्यमातून सर्व डॉक्टर मंडळी टीमचं या ठिकाणी उपस्थित झालेले, त्यांचं मी गोटू नाना पोद्दार यांच्या वतीने आणि खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीनं मी हार्दिक स्वागत.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
मुंबई आग्रा महामार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांचे मोबाईल लुटणाऱ्या मालेगावच्या दोघांना बेड्या ठोकण्यात मोहाडी पोलिसांना यश आले आहे. लुटण्यात आलेला मोबाईल जप्त करत वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मोहाडी पोलिसांनी हस्तगत केला आहे. तर सुरतचा त्यांचा साथीदार फरार असून त्याचा तपास मोहाडी पोलीस करत आहे. सत्तावीस जूनला सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास हिरामन ताराचंद गायकवाड हे दुचाकीने अवधान येथून घराकडे जात असताना हॉटेल रेसिडेन्सीजवळ पाठीमागून ट्रिपल सीट येणाऱ्या चोरट्यांनी त्यांच्या खिशातील मोबाईल हिसकावून पळ काढला होता. याबाबतचा दाखल गुन्ह्याचा तपास करत असताना मोहाडी पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार मोहाडी पोलिसांनी मालेगावमध्ये जाऊन समीर खान सलीम खान, वय एकवीस वर्ष, प्लॉट नंबर ब्याण्णव, जाफरनगर, एले हतीज मशीदजवळ, मालेगाव, सय्यद दाऊद सय्यद इब्राहिम, वय एकोणीस वर्ष, राहणार प्लॉट नंबर एक, आदमनगर, बाबा डेअरीजवळ, मालेगाव असे दोघांना ताब्यात घेत त्यांनी सदरचा गुन्हा तीन महफूज, राहणार सुरत यांच्या मदतीने केल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास police head constable Pankaj Chavan करत आहे.
नमस्कार, अ, मी P I Shilpa Patil, Mohadi police station. अ, मोहाडी पोलीस स्टेशनला सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी अ, गुन्ह्यातील फिर्यादी गायकवाड हे त्यांचं एम I D C येथील काम संपवून घरी जात असताना अ, रेसिडेन्सी पार्क इथे अ, तीन अज्ञात इसम यांनी अ, मोटरसायकलवर येऊन त्यांच्या खिशातील वर अ, ठेवलेला मोबाईल हा जबरीने हिसकावून नेला होता. त्यावरून अ, मोहाडी पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या तपासाच्या अ, दरम्यान अ, आमचे अ, माननीय एस पी साहेब, ॲडिशनल एस पी साहेब आणि एस डी पी ओ उपासे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा तांत्रिक अ, तपास करून अ, तांत्रिक विश्लेषणावरून गुन्हा आम्ही निष्पन्न केलेला आहे. यामध्ये मालेगावचे तीन आरोपी अटक करण्यात आले अ, असून अ, दोन आरोपी अटक करण्यात आलेले आहे. गुन्ह्यात गेलेला जो ओप्पो कंपनीचा मोबाईल आहे तो रिकवर करण्यात आलेला आहे. एक आरोपी एम I फूस तो अद्याप फरार आहे, त्याचा शोध सुरू आहे. अ, या प्रकारे आम्ही एका महिन्यात ही अ, मोबाईल हस्तगतची कारवाई केलेली आहे. धन्यवाद.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली मोहाडी पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांच्या नेतृत्वात मोहाडी पोलिसांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.